तो असा तिच्या बाजूला बसला तेव्हा तिच्या हृदयाने वेगळंच रिॲक्ट केलेलं. जोराची धडधड झालेली तिच्या हृदयात. तिने ती ॲड लागलीच ओपन करून समोर दाखवली आणि तिचा मोबाईल त्याच्या हातात दिला. Hmm now it's all right, you can post. पण ते नंतर करा, आधी मला प्लीज लास्ट काही ॲडच्या कॉमेंट्स पाहू द्या. It's urgent. Yeah sure sir, ती म्हणाली आणि त्याने स्वतःच आधीची ॲड ओपन केली आणि त्या खालील कॉमेंट्स तो अगदी बारकाईने पाहू लागला. एवढ्यात एक खूप लहान मिस कॉल एका नंबरवरून तिच्या मोबाईलवर पडला. नाव झळकलं, माय सनशाईन. आपण ऐकत आहात अध्यायम या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय अध्यायम भाग नऊ. अक्षया अर्जुनच्या केबिनमधून बाहेर पडली आणि तिच्या जागेवर येऊन बसली. त्याला तितक्याच शांततेने प्रतिउत्तर दिल्यावर त्याचा नरमलेला आवाज तिच्या चांगलाच ध्यानात आलेला आणि तिच्या गालात आपोआप स्मित आलेलं. समोर चालू असलेल्या पीसीवर तिनं लगेचच झालेली चूक दुरुस्त करायला घेतली. समोरचं काम चालू होतं आणि मनात तिच्याही नकळत अर्जुनचा विचार चालू होता. I think हे सर खरं तर दिसतात तितके वाईट नसणार. त्यांचा झालेला डिवोर्सचा नक्कीच त्यांच्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव पडला असावा आणि मग वाढलेली चिडचिड ते अशा प्रकारे बाहेर काढत असतील आणि मग चिडचिडीचा हा सिलसिला असाच कंटिन्यू चालू राहत असणार. खरं तर की वाटते आता मला त्यांची, बिचारे. एवढ्यात काही अंतरावर तिच्याच डाव्या बाजूला असलेल्या बिलिंग डिपार्टमेंटमधून तिला काही स्टाफ मेंबरचा बोलण्याचा आवाज आला. हे रीत, चल ना चहा प्यायला जाऊ, येतेस ना? हो जाऊया, एक दोनच मिनिट थांब ना, म्हणत ती तिचं काम दोन मिनिटं झाली तरी तिथेच करत बसलेली. बहुधा दुसऱ्या मुलीने मग मात्र तिला आवाज दिला, अगं चल ना, पुन्हा लेट होईल, मला सरांना आजचा रिपोर्ट दाखवायचा आहे. अगं हो झालं, आधी माझं हातातलं काम तर संपू दे, नाहीतर मला घरी पाठवतील ते किशोरसारखे. अगं काय बोलते आहेस, जरा शुभ बोल. चल जाऊन येऊ पटकन, पुन्हा मीटिंग आहे आपली. सरांना वेळेवर मीटिंग रूममध्ये हजर लागतो माहिती आहे ना? बरोबर दोन मिनिटांनी त्या दोघी तिथून बोलत निघाल्या. हे प्राची, तुला कळालं ना आज किशोरला का घरी पाठवलं सरांनी? हो माहितीये, तुमची एक चूक व्हायला अवकाश, तुम्ही दुसऱ्या क्षणाला घरी असाल, आणखी काय कारण असणार? ती तिला टाळी देत मोठ्याने हसत म्हणाली. हो ना, त्यात त्यांचा राग काढायला घरी कोणी नाहीये ना, मग आम्ही भेटतो आयते. हो यार, कसं होणार आहे काय माहिती या ऑफिसमध्ये. सरांनी आता विचार करायला हवा, नाहीतर एक दिवस या ऑफिसमध्ये एकटेच ते राहतील.
नाहीतर काय. हसी मजाक करत हसतच त्या तिथून बोलत बोलत निघून गेल्या. पण जाता जाता त्यांचं बोलणं अक्षयाच्या कानावर पडलेलं आणि आता मात्र तिच्या मनात अर्जुनबद्दल आणखी कुतूहल निर्माण होऊ लागलेलं. इतका वेळ ती विचार करत होती, यांच्या घरचे त्यांना कसे झेलत असतील आणि आता तो एकटाच आहे आणि घरीही कोणी नाहीये, या विचाराने त्याची तिला दया वाटू लागलेली. आणि सोबतच तिला हा प्रश्न सतावू लागलेला की त्यांच्या घरात कोणी नाहीये कसं. तिने तिचं काम केलं आणि योग्य ते बदल केला. तो बदल दाखवायला अर्जुनच्या केबिनमध्ये पुन्हा जावं लागणार होतं. तिला खरं तर आता त्याच्या केबिनमध्ये जायचं जीवावर येत होतं. म्हणजे तो नॉर्मली वागणारा व्यक्ती असता तर खरंच तसं काही वाटलं सुद्धा नसतं, पण त्याचं असं वागणं पाहून तिला ते कठीण वाटत होतं, पण त्याला इलाज नव्हता. फायनली एक शेवटची नजर ॲडवर टाकून तिनं ती पाहून घेतली आणि आता सगळं व्यवस्थित आहे याची खात्री करून ती उठणार एवढ्यात तोच तिच्या डेस्कजवळ येत असल्याचं तिला दिसलं. Miss Akshaya, did you check last ad response? I was initially creating an ad for Paris and later I was going to check it. Okay, do one thing, show me now. I want to check some comments. तो पाठीमागची खुर्ची ओढून तिच्या बाजूला बसला. Yeah sir, but sir, त्याआधी ही ॲडसुद्धा नजरेखालून घालाल का? म्हणजे मी तुमच्याकडे येणारच होते ती दाखवायला. It's done now. मी आता त्यामध्ये योग्य ते बदल केले आहेत. तुम्ही एकदा चेक केलं म्हणजे मी ती पोस्ट करून टाकेल. ओके, दाखवा. पण तो असा तिच्या बाजूला बसला तेव्हा तिच्या हृदयाने वेगळंच रिॲक्ट केलेलं. जोराची धडधड झालेली तिच्या हृदयात. तिनं ती ॲड लागलीच ओपन करून समोर दाखवली आणि तिचा मोबाईल त्याच्या हातात दिला. Now it's all right, you can post. पण ते नंतर करा, आधी मला प्लीज लास्ट काही ॲडच्या कॉमेंट्स पाहू द्या. It's urgent. Yeah sure sir, ती म्हणाली आणि त्याने स्वतःच आधीची ॲड ओपन केली आणि त्याखालील कॉमेंट्स तो अगदी बारकाईने पाहू लागला. एवढ्यात एक खूप लहान मिस कॉल एका नंबरवरून तिच्या मोबाईलवर पडला. नाव झळकलं, माय सनशाईन. अ हे कोणीतरी कॉल केलाय तुम्हाला. अ नो प्रॉब्लेम सर, मी नंतर करेन, तुम्ही कंटिन्यू करा. Are you sure? Uh yeah sir. Okay म्हणत तो पुढं चेकिंग करू लागला. त्याचं चेकिंग बराच वेळ चाललेला आणि तो एका नकारात्मक आलेल्या कॉमेंटला थांबला. त्या कमेंटमध्ये ट्रिपमध्ये झालेल्या असुविधा, व्यवस्थापनातील त्रुटी आणि इतर समस्यांबद्दल लिहिलं होतं, जे वाचून अर्जुनला आता चीड येऊ लागली. मिस अक्षया, हे कोणीतरी विवेक म्हणून कस्टमर आहे. आपण केलेल्या कोणत्याही ॲडवर तो असा नेहमीच निगेटिव्ह कॉमेंट करत असतो. ही पहा. तर अशा प्रकारच्या कॉमेंट्सवर तुम्ही प्लीज लक्ष ठेवत जा. आणि हो, याचा एस एस पाठवलं मला समीरने, म्हणून कळालं की त्याने इतकी खराब कॉमेंट केली आहे. Do one thing, he comment तुम्ही हाईड करा सोशल प्लॅटफॉर्मवरून, कारण त्यामुळे बाकीचे कस्टमर जातील आपले.
बट सर, हाईड का करायचं? म्हणजे त्यामुळे तो वाईट कॉमेंट करणं थांबवणार तर नाही ना? यावरची हाईड झाली तर पुढील आणखी काही ॲडवर वाईट कॉमेंट करत सुटेल. सो हे टेम्पररी सोल्युशन आहे असं नाही का वाटत तुम्हाला? पण मिस अक्षया, त्यांच्या कॉमेंट्सना तसंच तिथं ठेवलं तर आणखी कस्टमर ती वाचून जातील आणि त्याचं काय करणार आहात तुम्ही? सर, असे कसे जातील कस्टमर ज्यांनी तुमच्या ट्रिपची सुविधा ऑलरेडी अनुभवली आहे आणि जर का त्यांना तिथं अतिउत्तम अनुभव मिळाला असेल तर ते का करतील असं? I am sure हा व्यक्ती कदाचित खोटं बोलत असेल. हां, आता ही कोणाची तरी फेक कॉमेंट असेल तर आपण ती हाईड करू, यात पॉईंट आहे. पण त्याने जर का एवढे डिटेल्समध्ये लिहिलंय आणि तुम्हीही तर म्हणालात की हा तुमचा कस्टमर आहे, मग नक्कीच त्याला असुविधाजनक अनुभव झाला असेल तर त्याचा राग तो असाच काढणार ना? शिवाय चार लोकांसमोर जाऊन बदनामी करत राहणार ते वेगळं. मग काय करावं अशी अपेक्षा आहे तुमची मिस अक्षया? तो आवाज चढवत म्हणाला. सर, रागावणार नसाल तर एक सांगू का? हम्म, बोला. हे बोलतानाही त्याचा ॲटिट्यूड हेच दाखवत होता, त्याला ऐकून घेण्यात काहीही इंटरेस्ट नाही. तरीही ती पुढं बोलू लागली. सर, आपण त्यांना समजावून पाहायला हवं. आपण त्यांचं हे मत परिवर्तित करू शकलो तर कदाचित हा कस्टमर तर राहीलच, पण त्याच्या सांगण्याने तुमचे इतर कस्टमर देखील वाढतील निश्चितच. बस मी माझ्या परीने ही निगेटिव्ह कॉमेंट हाताळू का? एवढा वेळ नसतो मिस अक्षय आपल्याकडे की एकाच व्यक्तीच्या पाठीमागे लागावं. हा, मान्य आहे, असे बोटावर मोजणारे कस्टमर असतात जे फक्त वाईटावर बोट ठेवून बसतात. कुठल्या तरी ट्रीपमध्ये एखाद्याला एखादा वाईट अनुभव आला तर तो त्यावरच ठपका ठेवून अशा काही बाई कॉमेंट करत सुटतो. मग इतर चांगल्या दिलेल्या गोष्टीही तो ध्यानात घेत नाही. मोस्ट ऑफ the time आपल्या कंपनीकडून ट्रीपवर गेलेला व्यक्ती हा पुढच्या वेळेस देखील आपल्याकडेच येतो. पण हा व्यक्ती इम्पॉसिबल आहे, you never know. तो जाणून बुजून असं करत आहे, आपल्या कंपनीची बदनामी करत आहे. So I don't need this type of a person. Sir, एक प्रयत्न करून पाहायला काय हरकत आहे? निदान आपण इफोर्ट घेतोय हे तरी कळेल ना लोकांना आणि त्या व्यक्तीला सुद्धा. आणि तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला तरी तो त्यावर चढून बसला तर काय करणार आहात तुम्ही? आणि तुम्हाला काय वाटतं मिस अक्षया, तुम्ही आज आला इथं, पण मी यासाठी काहीच करत नाहीये का? क्वालिटी सर्व्हिस पुरवण्यासाठी मी ट्रीपवरून आलेल्या लोकांकडून रिव्ह्यू मागून घेतो, ते काय असंच आहे का? मी ते रिव्ह्यू घेतोय कारण फक्त माझे कस्टमर ट्रीपवरून आल्यावर सॅटिस्फाय झालेले असावेत यासाठी. आणि फॉर your kind information, तसाच रिव्ह्यू मी या व्यक्तीकडून सुद्धा घेतला होता. त्याच्याशी माफी मागून सगळ्या प्रकारचं बोलणं करून झालेलं आहे आणि तरीही तो असंच करतोय. याचाच अर्थ हे सगळं जाणून बुजून आहे. सो मला असं वाटतं अशा व्यक्तीची मला गरज नाही. Got it? तुम्ही प्लीज मी सांगतोय त्याप्रमाणे ही कॉमेंट हाईड करा.
नाही, एक काम करा, हाईड नाही, आता त्याला ब्लॉकच करून टाका, that's it. आणि त्याचं नावसुद्धा ब्लॅकलिस्टला टाका, म्हणत रागाने तो त्याचा निर्णय सुनावून निघून गेला. त्याने त्याच्याकडून प्रयत्न केलेत हे पाहून अक्षयाला गप्प बसणं भाग होतं. तिनं पटकन त्याचं अकाउंट ब्लॉक करून टाकलं. जरी तिला आताही एकदा त्या कस्टमरला चांगला रिप्लाय करून पाहावं असं मनात येत होतं आणि हे इथेच संपेल असंही तिला वाटत नव्हतं. हे अकाउंट ब्लॉक केलं तर हाच व्यक्ती दुसऱ्या अकाउंटवरून अशाच कॉमेंट नक्की करू शकतो, पण ते अर्जुनला समजावून सांगणं आता या क्षणाला तरी अशक्य होतं. पुढच्या क्षणाला तिचं लक्ष बाजूला गेलं तर बहुतेक बाजूच्या स्टाफमधले सगळेच तिच्याकडे पाहत होते. तिने पाहताच आपापल्या जागा पकडून बसले. अक्षया मॅडम, मस्त गरमागरम चहा घ्या बघू, म्हणजे सगळा स्ट्रेस जाईल. गणेश तिच्यासाठी चक्क चहा घेऊन आलेला. त्याने चहाचा कप तिच्या डेस्कवर ठेवत बोलला, अहो मी जाणारच होते चहा घ्यायला, तुम्ही आणलात ही. ती हसली. हो, मी खास स्वतः तुमच्यासाठी घेऊन आलोय. मी पाहिलं ना सर तुम्हाला बोलत होते ना. अहो मलाच काय, सगळ्या ऑफिसला कळलं असेल आता, तो हळूच तिला म्हणाला. म्हटलं तुमचा मूड खराब झाला असेल तर तेवढा चहा पिऊन बरं वाटेल. Thank you mister Ganesh. तिलाही त्याच्या मिश्किल स्वभावाचं हसू आलं. Welcome. चला मला आता समीर सरांना चहा द्यायचा आहे, जातो मी, म्हणत तो हसतच निघून गेला. अक्षयाने चहाचा एक घोट घेतला आणि तिचा पुन्हा अर्जुनबद्दल विचार सुरू झालेला. एवढा चिडचिड करणारा माणूस हा, पण खरं तर ऑफिसमध्ये अगदी योग्य लक्ष देतोय. ग्रेट. हे असं प्रत्येक ट्रीपबद्दल त्या लोकांचा रिव्ह्यू घेणं it's a big thing. पण हीच गोष्ट शांतपणे बोलू शकत नव्हते का ते? ते सांगतानाही इतका आवाज वाढलेला त्यांचा की सगळा स्टाफ उठून पाहू लागलेला. देवा, अवघड आहे रे. I think he need a break, नाहीतर आयुष्यात प्रेम तरी. पण तिथेच तर गडबड आहे. असा जमदाग्नीचा अवतार पाहिल्यानंतर कोण यांच्या प्रेमात पडेल? ती उपहासात्मक हसली आणि तिने पहिली आठवणीने पॅरिसची ॲड ओपन केली आणि ती पोस्ट केली. नाहीतर त्या सगळ्या नादात ती विसरली म्हणजे उद्या त्यासाठी त्याचं बोलणं खायला कोण रिकामं असणार होतं. तिचं आजचं पहिलं काम तर अगदी यशस्वीरित्या पूर्ण झालं होतं. आता घड्याळात सहा वाजायला येत होते. तसं तिने तिचा डेस्क आवरला आणि जायची तयारी करू लागली. पण यावेळी मनात खूप सारे प्रश्न होते. त्या व्यक्तीबाबत जो काय माहीत का पण तिच्या वारंवार समोर येणार होता आणि जो आता तिच्यासाठी मोठं गूढ वगैरे बनू लागला होता.
आजचा भाग इथंच संपलेला आहे. अक्षया कोणाबद्दल जास्त विचार करते तुमच्या लक्षात येत आहे ना? म्हणजे अक्षया अर्जूनचा विचार करत करत त्याच्या प्रेमात तर नाही ना पडणार आहे? बघूया काय होतंय पुढील काही भागामध्ये. त्यासाठी ऐकत रहा अध्यायम. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.